नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे चार ऑगस्ट आणि उद्या आहे आषाढी अमावस्या. तीन ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजून एक्कावन्न मिनिटांनी अमावस्याला सुरुवात होत आहे आणि चार ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. तर दिवसभरामध्ये आपण कधीही दीपपूजन, दीपदान करू शकतो आणि उद्या काहीही कारण न न सांगता सगळ्यांनी घरामध्ये रोज जशी आपण देवपूजा करतो त्याचप्रमाणे दीपपूजन नक्की करावे हीच विनंती. तर देव्हाऱ्याच्या बाजूला पाण्याने किंवा गाईच्या शेणाने सारवून त्यावर एक स्वच्छ पाट किंवा चौरंग ठेवावा. पाटाभोवती छान सुंदर अशी रांगोळी काढावी. घरात असतील तेवढे चांदीचे, पितळचे, तांब्याचे, मातीचे किंवा अन्य धातूचे जितके दिवे असतील तितके घासून पुसून लख्ख करून घ्यावेत. पाटावर एक नवीन वस्त्र घालून त्यावर तांदूळ किंवा गहू पसरवून त्यावर दिवे ठेवावेत किंवा फुलाच्या पाकळ्या पसरवून त्यावर सुद्धा दिवे ठेवलं तरीसुद्धा चालतील. त्यानंतर सर्व दिव्यांची सर्व ज्योती जे आहे ते आपल्याला पूर्णपणे लावून घ्यायचे आहेत. पूर्ण दिवे आहेत ते उजळून निघले पाहिजेत. तेलाच्या दिव्यामध्ये दोन वातीची एक वात करून आपल्याला घालायची आहे आणि तुपाच्या दिव्यामध्ये म्हणजे एक फुलवात आपल्याला घालायची आहे. या दिव्याची पूजा आपण जशी देवपूजा करतो त्याच प त्याचप्रमाणे पंचोपचार पूजा करायची आहे. त्यानंतर गंध, अक्षदा, हळद, कुंकू वाहून सुवासिक फुले अर्पण करायची आहेत. असेल तर आघाडा, दुर्वा, ग हार, गजरा जे जितकं साहित्य असेल देवासाठी तितकं सगळं तुम्हाला उद्या वापरायचं आहे. लाह्या अर्पण करायच्या आहेत. मनोभावे संकल्प करायचा आहे, म्हणजे प्रार्थना करायची आहे देवांसाठी. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र म्हटल्याच्या नंतर आपल्याला दिवा स दिव्यासमोर नैवेद्य, खीरपुरी, काही म्हणजे काही ठिकाणी उकडीचे मोदक करतात, काही ठिकाणी लाह्यांचा नैवेद्य असतो, काही ठिकाणी खीरपुरीचा नैवेद्य असतो. तुमच्याकडे जो दाखवला जातो तो नैवेद्य तुम्हाला उद्या आपल्या दिव्यासमोर दाखवायचा आहे. जर काहीच नसेल तर दूध, साखर किंवा एखादे फळ ठेवले तरीसुद्धा चालेल. नैवेद्य कुठलाही दाखवा, पण त्याच्यामध्ये कांदा लसूण नसेल असा नैवेद्य आपल्याला उद्या दाखवायचा आहे. या दिवशी दीपपूजनाला खूप महत्त्व आहे. वर्षभर आपण देवासमोर दिवा लावत असतो, तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावत असतो. तेलाचा दिवा आपल्या उजव्या हाताला आणि तुपाचा दिवा आपल्या डाव्या हाताला आपण लावत असतो. देव आपल्याला दिव्याच्या ज्योतून ज्योतीतूनच पाहत असतो. दिव्याची मिती वेगळी असते. दिवा हा वेगळ्या रूपाने आपलं काम करत असतो. आपण इहलोकातले प्राणी आहोत, आपल्याला पाहिजे म्हणजे दिव्याची ज्योत हवीच.
दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा वा साधना पूर्ण होत नाही. त्या दिव्याप्रती कृतज्ञता व्यक्ती व्यक्त व्हावी म्हणून आपण दीपपूजनासाठी हा दिवस ठेवलेला आहे. दीपपूजनासाठी नियम आहेत. सूतक किंवा मासिक अडचण असेल किंवा सुवेर असेल त्या दिवसामध्ये पूजन करू नये हीच विनंती. आणि सगळ्यांनी उद्या आवर्जून आपल्याला दीपपूजन करायचं आहे. उद्या दीप अमावस्या आहे आणि दीप अमावस्येच्या सर्वांना खूप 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 सारे शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.